नर्मदे हर, नर्मदे हर. आज आहे दिनांक 13/11/2025. आमच्या नर्मदा परिक्रमेचा हा नववा दिवस आहे. रात्री आम्ही या ठिकाणी मेकलसुता धाम, नर्मदा कुटी, छोटी कसरावद, बडवानीद्वारा संचालित अन्नक्षेत्र, महंत श्री सदानंदजी महाराज यांच्या प्रेरणेने या ठिकाणी अन्नक्षेत्र सुरू आहे. हे बाबाजी आहेत. हे बाबाजी जे आहेत ना, बकेट घेऊन चाललेत. हे बाबाजी सर्व याचं व्यवस्थापन पाहतात, मोफत सेवा देतात इथे आणि कुठल्याही प्रकारचं दानराशी या मेकलसुता धाम करता घेण्याची तरतूद नाही. स्पष्ट शब्दात दिलं आहे, अन्न क्षेत्र में किसी भी प्रकार का दान ना दे, ना भेजे. अशा प्रकारे त्यांनी छान प्रकारे व्यवस्था केली. आम्ही 50-55 परिक्रमावासी येथे विश्रामाला होतो. पहाटे आम्हाला चहा आणि बालभोगसुद्धा मिळाला. नर्मदे हर, मातश्री नर्मदे हर. नर्मदे हर, मातश्री नर्मदे हर. पहाटेचे 7:25 झाले आहेत. इकडनं दोन रस्ते फुटतात. एक रस्ता राजघाटकडे जातो आणि एक रस्ता आम्हाला शूलपाणी झाडी बडवानी शहराकडे जातो आणि बडवानी शहरातून आम्हाला आमची परिक्रमा कंटिन्यू करायची आहे. शूलपाणी झाडीमध्ये जायचं आहे. तर राजघाटमध्ये भरपूर पाणी आहे. सरदार सरोवराचं बॅकवॉटर आलेलं आहे, त्यामुळे संपूर्ण राजघाट डुबलेला आहे आणि एवढ्या लवकर आम्हाला विश्रामही करायचा नाही. त्यामुळे आम्ही आमचं पुढचं मार्गक्रमण करतो आणि बडवानी शहरातून पुढे आम्ही जाऊ. नर्मदे हर, मातश्री नर्मदे हर. हो, नर्मदे हर. बडवानी शहरात दाखल होता आम्हाला बाबाजींनी सुंदर बालभोग दिला आणि बालभोगमध्ये ऑप्शन होतं, वाटल्यास पोहे घ्या, वाटल्यास उपमा घ्या. आम्ही उपमाची निवड केली. खूप छान उपमा मिळाला आणि चहासुद्धा यांनी या ठिकाणी वितरित करतात बाबाजी. नर्मदे
नर्मदे हा. जय श्रीकृष्ण, राधे राधे.
आणि भाऊ आहेत त्यांच्या मदतीला, ते पुढचं मार्गदर्शन करतात, खूप छान मार्गदर्शन करतात. यामुळे काय होतं की परिक्रमा अशी कुठे चुकत नाही. नर्मदे नर्मदे.
से वापस डिवाइडर वाला दो रोड, डिवाइडर वाला रोड ही लेना, वहाँ श्री राम चौक लिखा हुआ आएगा, वहाँ से पूछना किसी को सिद्धेश्वर आश्रम जाना.
नर्मदे हर. अमर चौक इथून आम्हाला एक वळण घ्यावं लागतं आहे नर्मदा परिक्रमेसाठी. 15 नोव्हेंबर इथे जनजातीय गौरव दिवस आहे बिरसा मुंडांचा. नर्मदे हर, नर्मदे हर. सुंदर चालली परिक्रमा. नर्मदे हर, मातश्री नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर. नर्मदा परिक्रमा मार्ग भवती रोड या दिशेला आणि बावनगजा रोड त्या दिशेला. म्हणजे ज्यांच्याकडून शक्य होत नाही पहाड चढणं ते परिक्रमा इकडनं जाणार आणि ज्यांच्याकडून शक्य होते ते शूलपाणी मार्गे जाणार. आता आमचं तर ठरलं आहे की आपल्याला शूलपाणी मार्गानेच जायचं आहे, त्यामुळे सर्वांना नर्मदे हर. शूलपाणी मार्गाचं दर्शन आपल्याला सर्वांना होईल मैयाच्या कृपेने. सर्वांनी आनंद घ्या. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. दुपारचे 11 वाजून 35 मिनटं झाले. हे गाव लागलं आहे आम्हाला पाल्या. नर्मदे हर, नर्मदे हर. दुपारचे 11 वाजून 50 मिनटं झालेत आणि आता पोचलो आहे ग्रामपंचायत अवलदा येथे. नर्मदे हर, नर्मदे हर. इकडे दादा गुरूंसाठी काहीतरी व्यवस्था चालली आहे थांबण्यासाठी. नर्मदे हर, नर्मदे हर. दुपारचे 12 वाजून 5 मिनटं झालेत आणि आम्ही आता इथपर्यंत आलो आहे भामटा या गावापर्यंत. छोटंसं गाव आहे आणि इकडं पाठीमागे टेकडी आहे. टेकडीच्या कडेला खालच्या दिशेला गाव आहे. अजून शेती आहे लोकांची, लोक शेती करतात आजूबाजूला. आणि या भामट्यापासून भवती आहे 4 किलोमीटर. नर्मदे हर. दुपारचे 12 वाजून 20 मिनटं झाले. भोजन प्रसादी आम्हाला हाती आले.
नर्मदे हर,
मैया किनारे, मैयाची एक सहकारी नदी आहे, नदीच्या काठावर बसलो होतो आम्ही. ते बाबाजी आले आमच्यासाठी प्रसादी घेऊन, इथे बसलो फक्त. भोजन प्रसादी हजर.
नर्मदे हर,
मैया जिथं वाटेल तिथं पोहोचून देते. बरं, मैयाची अगाध लीला आहे. नर्मदे हर बाबाजी.
नर्मदे हर, नर्मदे.
आपको देखा है हमने पहले भी कैमरे में, बाबा जी को देखा, आपके भाई साहब भी थे साथ में.
हाँ हाँ बराबर.
हाँ, नहीं पिछले साल नहीं, इसी साल एक महीने पहले.
हाँ, वो आपने वीडियो में देखा होगा.
हाँ, वीडियो में देखा था.
नहीं नहीं, हम दो ही जाते हैं.
हाँ, आप थे शायद.
बराबर.
हाँ हाँ हाँ. नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर.
हम महाराष्ट्र, बुलढाणा जिला.
बुलढाणा.
हाँ.
शेगांव से हैं?
हाँ, शेगांव से.
प्रॉपर शेगांव से?
शेगांव से 16 किलोमीटर गाँव है हमारा.
हाँ, शेगांव तो खामगांव, खामगांव बराबर.
खामगाव तहसील, तहसील है खामगाव. हाँ.
चलो, नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
गाडी बसल्या जागी प्रसादी. नर्मदे हर. नर्मदा मातेची सहाय्यक नदी हा इकडे पुढे जाऊन नर्मदा मातेची संगम होते आणि सरदार सरोवर डॅमचं बॅकवॉटर जे पाणी आहे ते या नदीमध्ये येऊन थांबलेलं आहे. हा DP वगैरे कसं खोल दबले दिसतंय. इथेच आम्हाला प्रसादी मिळाली आणि आता प्रसादी घेऊन आम्ही पुढे चालतोय. नर्मदे हर, नर्मदे हर.
मूड पॉइंट म्हणून आपण
मोरकट्ट्यापासून 3.5 किलोमीटर अंतरावर आहे बोरखेडी आणि त्या ठिकाणी आम्हाला आज संध्याकाळचा विश्राम करायचा आहे. आता संध्याकाळचे 4 वाजून 25 मिनटं झालेले आहेत आणि आम्ही जाऊ शकतो 3.5 किलोमीटर. आणि इथपर्यंत हे नर्मदा मैयाचं विशाल बॅकवॉटर आलेलं आहे. नर्मदे हर मातश्री नर्मदे हर, नर्मदे हर. हा पूर्ण झाडी प्रदेश आहे, सगळीकडे टेकडं आहेत, झाडं, दाट झुडपं आणि त्याच्यामध्ये नर्मदा माईचं हे पात्र. खोऱ्या खोऱ्यांमध्ये पाणी आतपर्यंत शिरलं आहे. नर्मदे हर.